पार्किंगचा विषय हा बराच मोठा आहे. शक्यतो कोल्हापूरच्या पर्यटनाचा पूर्ण एकंदर हे करताना, आराखडा किंवा अभ्यास करताना पार्किंग हा हायवेच्या अटॅचमेंटमध्ये जवळ असावा आणि तिथून शटल सेवा मंदिरापर्यंत किंवा जवळच्या कोपऱ्यापर्यंत असावी असा आपण प्रस्ताव केला होता. त्यात आपण महत्त्वाचे मागच्या वेळी प्रस्ताव दिला होता निर्माण चौकाचा, परंतु ते कायमस्वरूपी राहू शकत नाही, कारण सगळ्या ऑफिसेस त्या बाजूला जाणार आहेत आणि ते थोड्याच दिवसात ते हे होणार आहे. तर आपण अशी मागणी केलेली होती की जयंती नाल्याच्या बाजूचा जो ब्ल्यू लाईनमधला सगळा पार्ट आलेला आहे, जो गवताचा पट्टा आहे, तर यामध्ये कोणतीही इमारत तर कधीच होऊ शकणार नाही आहे. तर मग हा त्या त्या जागा मालकांना पे अँड पार्कसाठी त्यांना रोड अप्रोच देऊन जर केला आणि तेवढ्या एकाच परिसरातून जर CPR चौकातून किंवा दसरा चौकातून बिंदू चौक पर्यंत तरी किमान बस सेवा, शटल सेवा ठेवली तर खूप मोठा प्रश्न सुटेल. एक महिनाभर पुराच्या पाण्यात ज्यावेळी तो बुडतो त्यावेळी कोल्हापूरचे बाकीचे पार्किंग सक्षम आहेत तेवढे ट्रॅफिक हे करण्याचे, परंतु कोल्हापुरात पार्किंगचा हा प्रॉब्लेम होतोय की हे पार्किंग फुल झालं की दुसऱ्या पार्किंगपर्यंत जायला त्या गाड्या फिरतात, ते फुल झालं म्हणून दुसरीकडे जातात. पार्किंग शोधण्याच्या नादात जो कोल्हापुरात ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो तो सगळ्यात जास्त आहे, म्हणजे गाड्या गोल गोल फिरत राहतात. त्यामुळं अशा पद्धतीनं एखादं मोठं ठिकाण 100 फुटी रोड किंवा तो अटॅच करून त्या पद्धतीनं तिथं घेतला आणि 100 फुटी रोड जो प्रस्तावित आहे पुढं नदीपर्यंत त्याच्या परिसरात पण मोठा ब्ल्यू लाईनचा एरिया आहे जो कधीच डेव्हलप होणार नाही आहे, गवताळ पट्टे जे आहेत, तर त्याच्यामध्ये पण त्या जमीन मालकांनाच पे अँड पार्क करण्याची जर मुभा दिली तर हा प्रश्न बऱ्यापैकी मंदिराच्या बाहेर जाऊ, म्हणजे शहराच्या बाहेर जाऊ शकतो आणि ती शटल सेवा आपण वापरू शकतो. अशा पद्धतीनं हा आपल्याला सॉल्व्ह करता येईल. सरस्वती टॉकीजचं पार्किंग पण चांगल्या पद्धतीनं आता सुरू होईल, पण प्रॉब्लेम असा आहे की तो सगळा लोकल मार्केटचा एरिया आहे आणि समजा 200-300 गाड्यांचं पार्किंग केलं तर कुठल्या रस्त्यानं त्या 300 गाड्या येणार आणि कुठल्या रस्त्यानं बाहेर जाणार हा पुढं परत प्रॉब्लेम पण तो होऊ शकतोय. पण तो भविष्यात आपल्याला अनुभवाच्या आधारे त्याचं सोल्युशन काढता येईल. पण सध्या अशा पद्धतीनं केलं तर ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला शटल सेवेतनं हे करता येईल, हा प्रश्न पण सोडवता येईल. दुसरा आता मंदिराचा आणि जो तुमचा मूळ मुद्दा आहे की धार्मिक पर्यटनाचा, म्हणजे पर्यटनाचा, तर कोल्हापूर हे प्रामुख्यानं धार्मिक पर्यटनावरच स्थिर आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की ज्यावेळी लॉकडाऊन झालं त्यावेळी अगदी गजरेवाल्यापासून यात्री निवासपर्यंत जवळजवळ 10 ते 15 हजार कुटुंब ठप्प झाली. का तर मंदिर बंद होतं. म्हणजे मंदिर बंद झाल्यावर हे इतके कुटुंबांवर परिणाम होऊ शकतो. तर हा धार्मिक पर्यटन हाच आपला सगळ्यात मोठा गाभा आहे. हा कोल्हापूरचा इंडस्ट्रियल एरिया खूप सक्षम आहे, खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे. परंतु प्रश्न असा आहे की तिथं कोल्हापूरचे किती लोक काम करतात, म्हणजे परप्रांतीय करतात ह्याला मला विरोध नाही, परंतु मुख्य रोजगार उत्पन्न करणारा हा धार्मिक पर्यटन हाच आपला मुख्य कळीचा मुद्दा आहे. आणि धार्मिक पर्यटनात एक महत्त्वाची बाब अशी आहे की आज कोल्हापुरात येणारा भाविक हा कोकणात पर्यटनाला उतरताना कोल्हापुरात यायचं, कर्नाटकात पर्यटनाला जाताना जाता जाता कोल्हापूरला जायचं, गोव्याला वगैरे जाताना कोल्हापूर दर्शन घेऊन जायचं, हा प्रकार खूप मोठा आहे. म्हणजे जाता जाता दर्शन हा प्रकार जास्त आहे. तेच तुम्ही बघितलं तर तिरुपतीला गेलं की तुम्ही एक दिवस स्टे करता, श्रीकालहस्तीला जाता किंवा पद्मावतीला जाता, काहीतरी बघायला तुम्हाला ठिकाणं तुम्हाला आहेत जी तुम्हाला एक दिवस स्टे करण्यासाठी प्रवृत्त करतात. तर ही आपल्याकडं का करता येणार नाहीत? आपल्याकडं नसली तर गोष्ट वेगळी होती, पण आपल्याकडं असताना का करता येत नाहीत? ही कल्पना मला सुचली. म्हणजे एक पार्किंगमध्ये मला गोवा पासिंगची एक बस वारंवार दिसायची. मी त्या कुतूहलानं त्याला जाऊन विचारलं की बाबा तू गोवा पासिंगची बस वारंवार का दिसते, दर आठवड्याला इथे येते? तर त्यानं सांगितलं की आम्ही 7 दिवसाचं पॅकेज देतो, 2 दिवस आम्ही हम्पी होसपेटला नेतो, 2 दिवस आम्ही कोल्हापूर परिसर फिरवतो आणि 3 दिवस आम्ही गोवा फिरवतो. जर गोव्यातला पर्यटन व्यवसाय जर कोल्हापूरच्या पर्यटन व्यवसायात येऊन कोल्हापुरात येऊन दोन दिवसाचा पर्यटन व्यवसाय मिळवून जातोय, तर आपल्याकडनं का प्रयत्न होऊ नयेत? म्हणून थोडासा आमच्याकडच्याच देवस्थान समितीचा मंदिरांचा आम्ही अभ्यास केला. तर मला एक दोन अशा कल्पना सुचल्या की पर्यटन जर आपल्याकडे वाढवायचं असेल तर किमान एक दिवस तो भाविक कोल्हापुरात राहायला पाहिजे. तर आजच्या घडीला जेवढे आपले उत्पन्न आहे पर्यटनातून ते तिपटीनं वाढू शकतं. म्हणजे तो राहणार, तो इथं कोल्हापुरात जेवणार, तो वस्ती करणार, इथं फिरणार, काही ना काही खरेदी करणार, ह्या दृष्टिकोनातून हा पर्यटन व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतोय. मग ह्याच्यामध्ये त्याला एक दिवस स्टे करण्यासाठी काय असू शकतं? तर मग एक दिवस आणि 2 दिवस अशा दोन त्याच्या हे केल्या. मग अशी जसं माधव मनुष्यांनी सांगितलं की हे दक्षिण काशी आहे, तर ह्या दक्षिण काशी थीमवर एक हे केलेलं होतं की कोल्हापूर दक्षिण काशी म्हणून काय काय स्थानं प्रसिद्ध आहेत. तर कोल्हापूर हे जवळजवळ उत्तर काशीची पूर्ण रिप्लिका आहे. ज्या पद्धतीनं उत्तरेला काशीला स्थान आहेत ती सगळी इकडं दक्षिणेला काशीला स्थान आहेत. आणि त्यामध्ये म्हटलेलंच आहे की उत्तरेला काशी ही मुक्तीचं स्थान आहे आणि हे भुक्ती आणि मुक्ती दोन्हीचं स्थान आहे. तर मग ह्यामध्ये कुठली कुठली मंदिरं आहेत? तर ज्या पद्धतीनं उत्तरेला काशीला उत्तरे बाजूला ठेवून गंगा दक्षिणेकडनं वळसा घालून जाते, आपल्याला दक्षिणेला ठेवून पंचगंगा उत्तरेकडनं वळसा घालून जाते, सेम रिप्लिका आहे. ज्या दिशेला उत्तरेकडं तिकडं केदारनाथ बसला आहे, तिथं आपला केदारलिंग ज्योतिबा बसला आहे. अशी सगळी स्थानं जी भोवतीनं आहेत, ज्या दिशे जिकडं वसुदेवाचं राज्य आहे काशीच्या, तिकडं आपलं वाशी आहे, वसुदेवाचं मंदिर तुम्हाला आज पण दिसेल. जिथं नंदाचं राज्य होतं तिथं नंदवाळा आहे, तिथं कृष्णाचं म्हणजे विठ्ठलाचं मंदिर आज पण दिसेल. जिकडं गोकुळ आहे तिथं आपल्याला यमुनेचा डोह आपल्या गोकुळला पण दिसेल. म्हणजे ह्याच्यापेक्षा बरीच आहेत. म्हणजे हे अगदी थोडीशी उदाहरणं सांगितली. अष्टभैरव असतील, शेषशाही नारायण असतील किंवा अन्य जी देवतांची मंदिर आहेत ती सगळी आपल्याकडे आहेत. मग ह्या सगळ्यांना जोडून आपण दक्षिण काशी एक पर्यटन सर्कल केलं आणि ह्या लोकांना सांगितलं की बाबा हां, हे एवढी एवढी तुम्हाला आजच्या दिवसाची ही एक दिवसाची इथं कोल्हापुरात बघायसारखी स्थान आहेत जी तुम्हाला काशीला तुम्ही जाऊन दर्शन घेता, ते आपल्याकडे इथंसुद्धा आहे. तर ही एक होऊ शकते. त्याच्यापेक्षा <clears throat> पुढे जाऊन जर एक दोन दिवसाचा त्यांना हे पर्यटनाचा, धार्मिक पर्यटनाचा हे दिला तर मंदिरमाला म्हणून एक प्रोजेक्ट केला होता. त्या मंदिरमालामध्ये असं केलं होतं की कोल्हापूर आणि परिसरामध्ये इतकी सुंदर सुंदर मंदिर आहेत, म्हणजे तुम्हाला आपल्याला खिद्रापूर सोडलं तर दुसरं नाव घेता येत नाही, आपल्याला माहीत आहे, पण त्याच्यापेक्षा पण वेगवेगळे आहेत. तुम्ही आर्याचं मंदिर बघितलं असेल, बीडचं मंदिर बघितलं असेल, मग बीडचं बेडा माहीत आहे सगळ्यांना की सोन्याचा पाऊस पडतो म्हटलं जातं. खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे की लोकांना तिथंपर्यंत जाऊन ते महत्त्व कळलं पाहिजे. किंवा चक्रेश्वरवाडी म्हणून आपल्या राधानगरीमध्ये एक 30-40 किलोमीटरवर एक गाव आहे इथं, तर तिथं गेलं तर त्या चक्रेश्वरवाडीच्या डोंगरावर त्या प्रत्येक दगडावर चक्र आहेत. आता ही चक्र कशाची आहेत, तर आपल्या शिवाजी युनिव्हर्सिटीकडनं जेव्हा अभ्यास केला गेला तर त्यांनी ते सांगितलं की उत्तर पाषाणकालीन युगातलं म्हणजे 8,500-8,500 वर्षापूर्वीचे पुरावे तिथं सापडतात. आणि त्यामध्ये ती चक्र असण्याचे दोन हे आहेत की त्या चक्रांचा आकार ह्या रोमन जे हे आहेत कॉईन्स त्या काळचे, तर त्या कॉईनवरचा आकार पण त्यामध्ये दिसतो. म्हणजे हे रोमन साम्राज्याच्या व्यापाराच्या मार्गातील पण असू शकतात आणि ते एवढ्या उंचावर आहेत की ते सर्कल हे खगोलशास्त्राच्या अभ्यासाचे पण असू शकतात. म्हणजे जे आपल्याला अजून पण बरंच शोधायचे आहेत अशी बरीच स्थानं आहेत आणि ह्या सगळ्यांना जोडणारी एखादं सर्कल आपण केलं मंदिरमालाचा की ह्या सगळ्या मंदिरांना भेटी द्यायसाठी, तर एक एक मंदिरांची स्थानं अशी आहेत की तुम्ही महाबळेश्वरला सुद्धा जाणार नाही म्हणशील, इतकी सुंदर ठिकाण आहेत. तिथं आपण त्यांना भक्त निवास करून ती यात्री निवास करू शकतो, तिथं त्यांना एक दिवसाचा स्टे तिथं देऊ शकतो. ग्रामीण भागातलं जीवन ते बघू शकतात, त्या ग्रामीण भागातलं उत्पन्न वाढू शकतं, तिथं त्यांचं जेवणाचं वगैरे ग्रामीण जेवणाचा ते हे घेऊ शकतील. म्हणजे ह्या पद्धतीने हे धार्मिक पर्यटनाचा आपल्याला विस्तार करता येईल. म्हणजे जो कोल्हापूरच्या आता सीमित आहे तो हा विस्तारित करता येईल. असे खूप अजून विचार करण्यासारखे मंदिरांचे पण हे आहेत आपल्याकडं. आणि धार्मिक पर्यटन हा आपल्यासाठी खूप मोठा लाभदायक ठरू शकतो अशा पद्धतीने कोल्हापुरात शहरात पण आहे. आता मगाशी गुरुसाहेबांनी जसा टेंबलाईच्या ह्याच्यातला उल्लेख केला तर त्यामध्ये मी मग सांगितलं तुम्हाला की हे फुफ्फुस आहेत, तर आपण हा पूर्ण टेंबलाई टेकडी डेव्हलपमेंटचा देवस्थान समितीकडनं हे सुरू केलेला आहे, प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. त्यामध्ये पण आपण ह्या सगळ्याचा समावेश केलेला आहे. पण एक रंकाळ्याला किंवा इतर ठिकाणी म्हणाला आपल्याला पर्यटकांना जाण्यासाठी आता ती कपॅसिटी पूर्ण संपलेली आहे की आता ह्याच्यापेक्षा जास्त कपॅसिटीनं आपण रंकाळा डेव्हलप करू शकत नाही. पण हे फुफ्फुस म्हणून कोल्हापुरातलं टेंबलाई टेकडीचा भाग जर आपण पर्यटकांसाठी डेव्हलप करू शकलो तर भविष्यकाळात त्या तिथं काय काय करावं लागेल त्या पूर्ण नियोजनानं हे टेकडीचा आपला 26 कोटीचा एक प्लॅन आपण केलेला आहे आणि त्याचा इम्प्लिमेंटेशन सुरू आहे. पहिले 2 कोटीचे कामं आता संपलेली आहेत, आता तो पुढच्या टप्प्यात जाईल. परंतु त्यामध्ये आपण वेगवेगळ्या अशा कल्पना राबवलेल्या आहेत. कलेक्टर साहेबांच्या सूचनेप्रमाणे आपण कोल्हापुरात टॉय ट्रेन कुठं नसल्यामुळे तिथं त्यांनी ते नियोजन करायला सांगितलं होतं, त्या आपण चिल्ड्रन पार्कमध्ये टॉय ट्रेन अशी केलेली आहे. तिथे एक चिल्ड्रन पार्कचं असं नियोजन केलेलं आहे की आपण लहान असताना प्रत्येक जणांना झाडावरनं पेरू तोडून खाल्लेला आहे, कैऱ्या तोडून खाल्लेल्या आहेत, आवळेचं चिंचा खाल्लेल्या आहेत. आमच्या मुलांना कुठं माहीत आहे ते का तोडून खायचं? बाजारात आणून ना खायचं माहीत आहे. मग तो एक चिल्ड्रन पार्कचा असा एरिया केलेला आहे की तिथं प्रत्येक स्पेसिस आपल्या देशी असतील झाडाच्या आणि त्या त्या सीझनमध्ये फक्त मुलांना आत सोडायचं, खिशातनं काय आणायचं नाही, जाऊन खाऊन यायचं. एवढ्या संकल्पनेतनं एक चिल्ड्रन पार्कचा पण त्यामध्ये थीम आपण ठेवलेली आहे. म्हणजे वेगवेगळे पर्यटकांना आकर्षित करणारे विषय आपल्या देवस्थानच्या माध्यमातून पण आपण मांडत आहे आणि हे सगळे सुरळीत चालतील अशी पुढच्या काळात आपण पूर्ण करू शकू अशी अपेक्षा आहे. मगाशी मुनेश्वर साहेबांनी सांगितलं की आपल्या मंदिराच्या परिसरात आपण दर्शन व्यवस्थेसाठी फारसं आपण सध्या करू शकत नाही. आपण ते का सध्या केलेलं नाही? कारण आपली दर्शन व्यवस्था सध्या पण आपण बाहेर आपल्या एरियाच्या बाहेर ठेवलेली आहे. जो नो व्हेकल झोन म्हणून आपल्याला मिळालेला आहे त्या एरियामध्ये ठेवलेली आहे. ज्यावेळी आपली व्यवस्था होईल आणि जसं आता त्यांनी सुचवलं, म्हणजे सूचना केली त्याप्रमाणे बैठक व्यवस्था वगैरे असावी, तर आपल्या नवीन प्लॅनमध्ये ह्या सगळ्याचा समावेश आपण केलेला आहे आणि त्यावेळी ते प्लॅन झाल्यानंतर ते सगळं क्लिअर होऊन जाईल त्यावर.